नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत होतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ टाकण्यामागचं रिझन म्हणजे आता आपले जस्ट वीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केला आहे, आपल्या युट्यूब चॅनलला सपोर्ट केला आहे, सर्वांचे मनपूर्वक आभार करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचं याच्यामध्ये जास्त काही आपण अभ्यासाबद्दल बोलणार नाही आहोत, तर आपल्या अकॅडमीबद्दल दोन चार शब्द आपण याच्यामध्ये सांगू इच्छितो. जास्त व्हिडिओ काही मोठा होणार नाहीये किंवा क्लासबद्दल किंवा माझ्याबद्दल आणि बरंचसं अभ्यासाबद्दल म्हणलं तर फक्त मुलांचं कुठं कुठं चुकतात आणि कमी दिवसामध्ये लागायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे याच्याबद्दल दोन आपण शब्द याच्यामध्ये फक्त बोलून व्हिडिओला आपण खतम करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमीमध्ये जसं आता तुम्ही जर बघत असेल, बऱ्याच जणांना असं वाटते सरांचं एज खूप कमी दिसत आहे. तर कमी दिवसामध्येच भरपूर, जवळपास मी जवळपास असं म्हणायच्यामध्ये तेवीस वर्षाचा असतानाच ही अकॅडमी चालू केली होती. म्हणजे अकॅडमी चालू करण्यामागचं रिझन म्हणजे असं होतं का बऱ्याच जण विद्यार्थ्यांना ज्या कन्सेप्ट पहिली गोष्ट म्हणजे समजत नव्हत्या, ते यवतमाळमध्ये कोणत्याच क्लासमध्ये शिकवल्या जात नव्हतं. आणि जे बऱ्याच ठिकाणी मी जिथं जिथं असं याच्यामध्ये गेलो का ते कमी दिवसाच्या बॅचेस घेऊन मुलांचं फक्त फसवणूक चालू होती असं मला ते आढळलं. त्याच्यामुळे नाईलाजानं मला एक क्लास चालू करावं लागले. तर बघा आता याच्यामध्ये काय झालं होतं, म्हणजे मुलांना जसं आपण गणित याच्यामध्ये मी क्लासमध्ये समजून सांगतो, म्हणजे प्रत्येक मुलाचा विचार करून मी गणित शिकवण्याचा प्रयत्न करतो. गणितच नाही, याच्यामध्ये बाकीचे सब्जेक्ट सुद्धा. पण मला असं आढळलं याच्यामध्ये का आपल्या या शहरामध्ये व असं काही एवढं काही मार्केट नाही आहे का जे विद्यार्थ्यांना परिपूर्ण नॉलेज देईल. आणि बऱ्याच ठिकाणी मला असं आढळलं याच्यामध्ये चुकीचं सुद्धा शिकवायचे, म्हणजे कसं कन्सेप्ट क्लिअर, म्हणजे शिक्षक असं काही कोणत्या शिक्षक लोकांना असं वाईट नाही सांगत, पण कसं होतं त्याच्यामध्ये मुलांचं नुकसान होते. या कारणास्तव मला ते नाईलाजानं ही स्वराज्य अकॅडमी चालू करावी लागली होती. आता नॉर्मल चालू करण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये, तर आता मुलांचा प्रतिसाद वाढत गेला वाढत गेला आणि महत्वाचं म्हणजे रिझल्ट येत गेले कमी दिवसामध्ये. म्हणजे आता कमी दिवस म्हणजे आता कसं राहते, अकॅडमी जस्ट चालू केली आपण, मुलांना सात आठ महिने शिकवलं, काही विद्यार्थी तसेवाले सुरुवातीला तसेच लागून गेले सात आठ महिन्याच्या बॅचमध्ये. नंतर याच्यामध्ये असं आढळलं, आता कसं राहते, ज्यांचा अभ्यास होऊन राहते त्यांचं सात आठ महिन्यामध्ये भागून जाते पूर्ण, पण ज्यांच्यावाली ज्या सुरुवात राहते त्यांच्यावाला दहा महिन्यामध्ये सुद्धा होत नाही. मग आता जवळपास आता त्याच्यामध्ये जवळपास आपण दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून आपल्याला बॅचेस सुरू झाल्या होत्या, तेव्हापासून दरवर्षी सर्वात जास्त रिझल्ट आपल्या याच्यामध्ये पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी लागले. त्याच्यानंतर आर्मी भरतीमध्ये जवळपास अख्खेच्या अख्ख्या बॅचेसच्या बॅचेस लागलेल्या आहे आर्मी भरतीमध्ये. एस एस सी भरतीमध्ये सुद्धा एकाच बॅचमधले असे नऊ नऊ दहा दहा विद्यार्थी एकाच सोबतचे बसणारे ते लागले.
याच्या आधीच्या आर्मीमध्ये जवळपास नाही म्हणता म्हणता सोळा जण, म्हणजे एकाच वेळेस किती जण, सोळा जणांची निवड झाली यामध्ये. पहिले सुरुवातीला नऊ झाले, नंतर लगेच त्यामध्ये दोन तीन महिन्यानंतर बाकीचे विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये जॉईन झाले होते. त्यानंतर अशाच पोलीस भरतीमध्ये सुद्धा एकाच बॅचमधून जवळपास नाही म्हणता म्हणता सव्वीस सत्तावीस विद्यार्थी एका बॅचमधून लागायचे असे. आता बघा याच्यामध्ये रिझल्ट असा वाढत गेला, त्याच्यामुळे समजा इकडे मुलांना गणित याच्यामध्ये आवडत गेलं. सुरुवातीला आपण जी के जी एस घेत नव्हतो, पण आता आपण याच्यामध्ये ऑल सब्जेक्टच्या बॅचेस घेत आहोत याच्यामध्ये, कारण की जसं करून बऱ्याच जणांना एम पी एस सी द्यायची राहते, कोणाला राज्यसेवा द्यायची राहते, कोणाला तलाठी लिपिक द्यायची राहते, फक्त गणितामुळे होत नाही. त्याच्यामुळे मी बाकीच्या सब्जेक्टला सुद्धा हात लावलेला आहे. बाकीचे आपले शिक्षक विज्ञान विषयासाठी बाकीचे येत राहते, इंग्लिशसाठी दुसरे राहते, बाकीचे सब्जेक्ट मी घेतो समजा. मग याच्यामध्येच आता जसं झालं, याच्यामध्ये जसं दोन हजार चोवीसचा हे आलेला आहे किंवा दोन हजार तेवीस आलेला आहे, तेव्हापासून मी जुन्या मुलांना प्रवेश देतच नाही ऍडमिशन, म्हणजे क्लासमध्ये ऍडमिशन देत नाही. कारण कसं राहते, जुन्या मुलांना फास्टॅग बॅचेस लागते आणि आपण नवीन मुलांना जे एकदम झिरो राहते, म्हणजे आता नवीन संकल्प माझा असा आहे का जस्ट ज्यांची दहावी झाली असेल किंवा बारावी झाली असेल असेच वाले फक्त विद्यार्थी निवडायचे आणि त्या मुलांना फक्त ट्रेन करायचं आहे. जवळपास त्यांना भले एक वर्ष लागो, दोन वर्ष लागो, दहावीमध्ये जर दहावी जस्ट झाला असेल मुलगा, तो जर आपल्याकडे आला तर कंटिन्यू जवळपास नाही म्हणता म्हणता दीड ते दोन वर्ष टिकतोय तसा. बारावी झाल्याच्या नंतर सुद्धा जो व्यक्ती येतोय तसा कमीत कमी तो एक वर्ष टिकते, म्हणजे एक वर्ष टिकल्याच्या नंतर त्याचा अभ्यास परिपूर्ण होते, बाकी तर असा कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहे. पण जुने मुलं जे राहते, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांचं वय समजा सव्वीस वर्षापेक्षा जास्त असेल, अठ्ठावीस वर्ष असेल, तीस वर्ष असेल, ते एक वर्ष बसू शकत नाही. तशामुळे आता मी याच्यामध्ये काय नवीन संकल्प माझा असा राहणार आहे, फक्त एकदम झिरो असणारा जो विद्यार्थी राहते, जस्ट त्याची दहावी झाली असेल, बारावी झाली असेल किंवा फर्स्ट इयर सेकंड इयर मधला विद्यार्थी असेल, ज्याने आजपर्यंत कुठेही क्लास केले नाही, अशा विद्यार्थ्यांना आपण ट्रेन करण्याचा त्याच्यामध्ये काम हाती घेतलाय. म्हणजे रिझल्ट आलाच पाहिजे असं काही नाही, पण मुलांना परिपूर्ण नॉलेज हे देणं माझं कर्तव्य राहणार आहे. जसं आता तुम्हाला सांगितलंय दोन हजार तेवीस आणि चोवीस या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये समजून घ्या, या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास आपले दीडशे मुलांपैकी नाही म्हणता म्हणता आता पोलीस भरतीच्या याच्यामध्ये तलाठीमध्ये असेल, आरोग्यमध्ये असेल किंवा जलसंपदा असेल, वेगवेगळ्या पोस्टवर जवळपास दीडशे विद्यार्थ्यांपैकी पंच्याऐंशी प्लस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आता याच्यामुळे कसं राहते, त्याच्यामध्ये नवीन मुलांना आपण ट्रेन करणं, आता नवीन मुलांचं वय म्हणजेच किती राहणार आहे, वीस वर्ष एकवीस वर्ष अशी विद्यार्थी आता लागत चाललेले आहे. मग त्याच्यामुळे मला असं वाटतं नाही बा चला ठीक आहे, अठरा वर्ष जरी झाले तर एकोणीस वर्षापर्यंत मुलांना जॉब भेटते. बाकी मुलांचा म्हणजे इकडे ग्रॅज्युएशन व्हायच्या आधी आपल्या क्लासमधल्या मुलांना गव्हर्नमेंट जॉब भेटू शकत आहे. तर याच्यापेक्षा अजून कोणती म्हणजे सुखाची गोष्ट कोणती राहू शकते. तर बघा आता याच्यामध्ये जास्त असं काही क्लासबद्दल सांगण्यासारखं असं काही नाही आहे, फक्त लक्षात ठेवा का जिथे तुम्हाला गणिताचा परिपूर्ण म्हणजे एकदम बेसिक पासून शिकवलं जाते त्याचं वाला मार्गदर्शन तुम्ही आवश्यक घ्या. जर असं तुम्हाला वाटत असेल आपल्याकडून काही तुम्हाला पाहिजे असेल यवतमाळच्या आजूबाजूचे असेल, यवतमाळच्या जवळच्या जिल्ह्यातले असेल तुम्ही समजा, तुम्ही क्लाससाठी येऊ शकता ऑफलाईन बॅचसाठी. कसं राहते त्याच्यामध्ये ऑनलाईनमध्ये आपण किती देण्याचा प्रयत्न करतो, पण ऑफलाईन बॅचेस असल्यामुळे मला इकडे जास्त युट्यूबवर जास्त फोकस करता येत नाही आहे. आता जवळपास महाराष्ट्रामधल्या भरपूर मुलांचे आता जवळपास दीड महिन्यामध्ये तर मला तर असं वाटतं कमीत कमी चारशे जणांचे मला तर कॉल येऊन गेले आहे, मेसेज येऊन गेलेले आहे का ऑनलाईन तुम्ही बॅचेस चालू करा म्हणून. पण कसं झालं याच्यामध्ये आजपर्यंत आपण ऑनलाईनच्या याच्यावर राहिलोच नाही किंवा मग आपलं तेवढं सेटअप नाही आहे मोठं, कारण की आपल्याला फक्त निव्वळ क्लासच्या भरोश्यावर राहायचं नव्हतं, त्याच्यामुळे एवढं काही मोठं सेटअप वगैरे काही केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सध्या आपलं ऑनलाईनचं नाही झालेलं आहे, पण प्रयत्न करू. तुम्ही जर सपोर्ट करत असेल चॅनलला, क्लासला सपोर्ट करत असेल तर महाराष्ट्रामधले जे गरीब घरचे विद्यार्थी आहे इथपर्यंत येऊ शकत नाही अशा मुलांचा फायदा होण्यासाठी म्हणून आपण ऑनलाईनची सुद्धा सुविधा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण विद्यार्थ्याचा सपोर्ट लागेल, त्याच्याशिवाय काहीच खरं नाही होऊ शकत याच्यामध्ये. जसा तुम्ही आतापर्यंत त्याच्यामध्ये वीस हजार पर्यंत आपले सबस्क्रायबर वाढवले आहे, तसंच तुम्ही पटापट याच्यामध्ये तीस चाळीस पन्नास हजार पर्यंत सुद्धा सबस्क्राईब घेऊन जाणार अशी आशा करतो आणि चॅनलला सुद्धा सपोर्ट करणार. आणि जे नवीन विद्यार्थी असेल त्यांना आवर्जून ऑफलाईन बॅचेससाठी तुम्ही क्लासमध्ये पाठवू शकता. कमी दिवसाच्या आपल्या बॅचेस राहत नाही, जास्तीत जास्त आपलं कसं राहत एखाद्या वेळेस भरती लवकर आली असेल, जसं आता पुढची वाली भरती होणार आहे नऊ हजार पदांसाठी जी होणार आहे, त्याच्यासाठी वाटल्यास आपण पाच सहा महिन्याची एक जुनीवाली बॅच आपण चालू करू शकतो. सतरा ते अठरा तारखेपासून बॅच चालू होऊ शकते. आधी प्रयत्न केला होता पण तेव्हा विद्यार्थी कमी आले होते म्हणून ती बॅच बंद केली आहे. आता वाटत आहे याच्यामध्ये मुलांचे भरपूर जणांचे फोन येत आहे, नाही सर आमच्यासाठी सुद्धा काहीतरी पाच सहा महिन्याची बॅच काढा. आणि एक महत्वाचं म्हणजे यावेळेस महाराष्ट्रामधल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण एक पेपर सेट, पोलीस भरतीचा पेपर सेट आपण ते पूर्णच्या पूर्ण अनालिसिस करून घेणार आहोत. सर्व जवळपास त्याच्यामध्ये पन्नास ते साठ पेपर राहणार आहे शंभर मार्काचे, बाकी टॉपिक वाईज सुद्धा त्याच्यामध्ये राहणार आहे. तर बघा आता तुम्हाला जर आवडत असेल संपर्क करा, तुमचं काय म्हणणं आहे, क्लासेस बद्दल काय तुमचं म्हणणं असेल किंवा शिकवण्याबद्दल माझ्या याच्याबद्दल तुमचं काय मत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून तुम्ही याच्यामध्ये कमेंट करून माझ्यापर्यंत त्याला पोहोचवू शकता. मी प्रयत्न करणार प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देण्याचा. अजून तुमच्या काही प्रतिक्रिया असेल. एक महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलमध्ये सबस्क्राईबमध्ये असे मला काही विद्यार्थी दिसले आहे किंवा मग असे चॅनल दिसलाय का ज्यांच्यावाले जवळपास दीड दीड लाखपर्यंत सबस्क्रायबर आहे. असं ज्यांना वाटतं तर काही माझ्यावाले व्हिडिओ तर बऱ्याच जणांना आवडते पण आपल्या व्हिडिओवर व्ह्यू येत नाही, त्याच्यामुळे माझं अपलोड करताना किंवा मला काहीतरी प्रॉब्लेम असेल युट्यूबमध्ये किंवा हँडल करता येत नसेल, त्याच्यामुळे ज्यांना युट्यूबबद्दल खरंच म्हणजे भरपूर नॉलेज असेल त्यांनी अवश्य माझ्यासोबत संपर्क करा, थोडंसं गायडन्स करा युट्यूबचे व्हिडिओ कसे व्हायरल करायला पाहिजे म्हणून त्याच्याबद्दल. ठीक आहे, बाकी तर काहीच नाही. भेटू आपण लगेच. आता पुढचा जो टॉपिक येणार आहे बेसिकचा, तो राहणार आहे दशांश पूर्णांक. दशांश पूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि महत्वाचं म्हणजे दशांश पूर्णांकाचा भागाकार, पॉईंट कसा काढायचा, पॉईंटवाल्या संख्येचा भागाकार कसा करायचा, याच्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती द्यायची आहे. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.